आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखोंनी भीमसैनिक उपस्थित आहेत. आज या ठिकाणी लाँग मार्च करत महार बटालियनचे सैनिक, यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. या संघटनेचे पदाधिकारी, महार बटालियनचे माजी सैनिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. मी विनंती करतो आदरणीय खिल्लारे साहेब, निरगुणे साहेब, आदरणीय वसंतरावजी मस्के, आपण आजचा बाबासाहेब आंबेडकर अभिवादन केलं. यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य ही संघटना भीमा गौरवचे कोरेगावच्या प्रश्नासंदर्भात काम करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक महार रेजिमेंट सागर सेंटर या ठिकाणी होण्यासाठी प्रयत्न करते. समाजातल्या अन्याय अत्याचाराविरोधात लढा देते. आपण सविस्तर आपल्या संघटनेचे ध्येयधोरण सांगितलं तर बरं होईल.
जय भीम, जय भारत. मी माजी सैनिक कैलास खिल्लारे, जनरल सेक्रेटरी, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही महाराष्ट्रातील सर्व आमच्या संघटनेचे पदाधिकारी आणि आमची संघटना बाबासाहेबांना आज मानवंदना दिलेली आहे. आमची जी ही संघटना आहे, ही बाबासाहेब निर्मित महार रेजिमेंट, जेव्हा बाबासाहेबांनी प्रथम गोलमेज परिषदेमध्ये इंग्रजांना महार रेजिमेंटची मागणी केली आणि त्यावरून बाबासाहेबांनी 1 ऑक्टोबर 1941 रोजी भीमा कोरेगाव या प्रेरणेवरून महार रेजिमेंटची स्थापना केली. महार रेजिमेंटच्या आज एकूण 22 बटालियनसह 3 RR आणि 3 राष्ट्रीय रायफल आहेत आणि त्या भारताच्या अलग अलग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आमची अशी अपेक्षा आहे की महार रेजिमेंटच्या मुख्यालयामध्ये बाबासाहेबांचा भव्यदिव्य स्मारक व्हावं, पुतळा व्हावा. त्याचप्रमाणे भीमा कोरेगाव जे बाबासाहेबांनी महार रेजिमेंटची जी प्रेरणा घेतली, 1 जानेवारी 1927ला बाबासाहेबांनी भीमा कोरेगाव शौर्यस्तंभाला भेट दिलेली आहे. त्या अनुषंगाने भीमा कोरेगावचं जे काही जमीन आहे ती महार रेजिमेंटच्या ताब्यात मिळावी आणि तिथं भव्यदिव्य बाबासाहेबांचं स्मारक व्हावं. तसेच तिथं बाबासाहेबाच्या पुतळ्यासह लायब्ररी तसेच महार रेजिमेंटचे संग्रहालय व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. अशी आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फतीने महाराष्ट्र सरकारला तेच केंद्र सरकारला सुद्धा आम्ही विनंती करत आहोत. आणि आमच्या रेजिमेंटतर्फे तिथं महार बटालियनची एक कंपनीचं अकोमोडेशन व्हावं आणि त्या सैनिकाद्वारे जयस्तंभाची सुरक्षा व्हावी याच्यासाठी आमच्या संघटनेतर्फे मी स्वतः इन्क्वायरी कमिशन भीमा कोरेगावसमोर एक स्टेटमेंट देऊन याची विनंतीसुद्धा केलेली आहे.
माझ्यासोबत आमचे संघटनेचे अध्यक्ष सुधार मेजर प्रदीप गायकवाड साहेब आहेत, अजित ज्ञानयुगल साहेब आहेत आणि कोषाध्यक्ष शामराव भोसले साहेब आहेत. आमचे मुख्य मार्गदर्शक वसंत म्हस्के साहेब आहेत. हे 1971 आणि 1965च्या युद्धामध्ये युद्धवीर आहेत. बस मी एवढं बोलतो आणि अध्यक्ष महोदयांनी दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भीम, जय भारत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्तानं आपण इथे एकत्र झालो आहोत. याचं मेन कारण आपण जर समजून घेतलं तर त्यावेळी ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस दादासाहेब गायकवाड जे होते त्यावेळेस इथं असताना ज्यावेळेस त्यांच्या पार्थिवांना श्रद्धांजली देत होते त्यावेळेस त्यांनी एक सांगितलं होतं की जे बाबासाहेब आहे तुम्ही 16 तारखेला इथे सर्वांना दीक्षा देणार होतात, परंतु तुम्ही आज 7 तारखेलाच आले आहे आणि 14 तारखेला येणार होता. तर आता ते नसल्यामुळं त्यांनी सर्वांना दीक्षा दिली आणि सर्वांना एकत्रित करण्याचं काम केलं. तर आजच्या दिवशी मी सर्वांना हेच सांगेन की जे लोक इथं येतात आणि फक्त एक अभिवादन करून जातात, तर सर्वांनी बाबासाहेबांचं वचन पूर्ण करण्याकरता म्हणून इथं एकत्र होण्याचा मेन उद्देश ठेवावा आणि हे एक आपण इथं वचनबद्ध होऊन इथून जावं अशी मी सर्वांना आव्हान पण करतो आणि विनंती पण करतो आणि एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
सर, भीमा कोरेगाव जयस्तंभाच्या जमिनीसंदर्भात जो न्यायालयामध्ये वाद गेलेला आहे आणि जो रखवालदार होता त्यांनी त्याला भीमा कोरेगावच्या जयस्तंभाची जी जमीन होती हडप केलेली आहे, त्या संदर्भात तो न्यायालयात वाद गेलेला आहे. त्या संदर्भात आपली संघटना काहीतरी काम करते हे माझ्या कानावर आलेलं आहे. आपण त्याबद्दल थोडंसं बोललं तर बरं होईल.
खूप छान प्रश्न विचारला आहे आपण. भीमा कोरेगावचं युद्ध 1 जानेवारी 1818ला झालं आणि त्या युद्धामधील एक शूरवीर सैनिक खंडोजी माळवदकर यांना ब्रिटिशांनी एक सनद दिली होती. सनद क्रमांक आहे 388 आणि त्याची तारीख आहे 30 जुलै 1870. सनदेनुसार ब्रिटिशांनी त्यांना एक भीमा कोरेगावचा रखवालदार म्हणून त्यांना एक इन्चार्ज बनवलं होतं आणि त्या बदल्यामध्ये त्यांना भीमा कोरेगावच्या बाजूला पिंपरी, केसनंद, बकोरी, वाडेबोलाई आणि केसनंद डोंगरी या 5 गावामध्ये त्यांना 260 एकर जमीन त्यांच्या पोटापाण्याचं उदरनिर्वाह म्हणून त्यांना कसण्यास दिली होती आणि त्या बदल्यामध्ये त्यांनी भीमा कोरेगावचं रक्षण करावं, त्या स्तंभाचं रक्षण करावं, तसेच येणाऱ्या जाणाऱ्याला इतिहास सांगावा आणि झाडं पाणी त्यांना व्यवस्था करावी असा त्या 388 क्रमांक सनदचा अर्थ होता. परंतु कालांतराने खंडोजी माळवदकरचे वंशज आहे यांनीच त्या जमिनीवरती जो ताबा केला आणि तो ताबा अशा प्रकारे केला की त्यामध्ये जे आहे की सनदेच्या नंतर त्यांनी फेरफार नोंद क्रमांक 1994 आणि 2093 या क्रमांकानुसार फेरफार नोंदमध्ये आढळून आलं की त्याच्यावरती त्यांनी तो सातबारा आहे भीमा कोरेगावचा तो स्वतःच्या नावावर करून घेतला. त्यानंतर हे जे प्रकरण आहे, सामाजिक न्याय विभागाला जे काही आमच्या सामाजिक संस्था आहे त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं. तो प्रकरण आहे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ सर दावे या कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यामध्ये जे काही पहिला जो आदेश निघाला होता बुलढाणा सॉरी भीमा कोरेगावचे जे काही SDM होत्या त्या SDM साहेबांनी एक आदेश काढला होता RTS/RV/02/2016 दिनांक 5/6/2017 या आदेशान्वये या ज्या फेरफार नोंदी म्हणजे पहिले सांगितल्या 1994 आणि 2093 या फेरफार नोंदी ह्या रद्द केल्या आणि त्या नोंदी परत भीमा कोरेगावच्या नावाने केल्या. आणि याची जी तारीख होती ती 20 डिसेंबर 2017 होती. आणि या आदेशाच्या विरुद्ध त्यांनी कोर्टामध्ये गेल्या. कोर्टामध्ये गेल्यानंतर माळवदकर आहे यांनी परत कोर्टाने तो जो इश्यू आहे तो जो SDM मॅडमचा जो संदर्भ क्रमांक होता तो संदर्भ क्रमांक कायम ठेवला आणि ती याचिका आहे खारिज केली. त्यानंतर याच्यातले जे वादी होते माळवदकर यांनी परत ती जी केस आहे की सेशन कोर्टामध्ये म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये टाकली. जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा की तो पहिलाच जो आदेश आहे तो आदेश कायम ठेवण्यात आला आणि त्या आदेशाविरुद्ध सुद्धा की माळवदकर आहे की हे हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये आता आता निकाल लागलेला आहे की तात्पुरता ताबा परत त्यांच्याकडे गेला. आमची जी ही संघटना आहे या भीमा कोरेगावच्या संदर्भाने आम्ही त्यामध्ये पूर्णपणे काम करू आणि तो जो निकाल आहे तो कायदेशीर परत भीमा कोरेगावच्या नावाने झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. ही केस कोर्टामध्ये असल्यामुळे आम्ही जास्त काही न बोलता आमच्या संघटनेचे प्रयत्न हे चालू राहतील. जय भीम, जय भारत.
बंधू आणि भगिनींनो, 1818चं चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या विरोधातलं झालेलं युद्ध ते आमचं महार सैनिकांनी प्राणाची बाजी लावून लढले. सिद्धनाथ महार यांच्या नेतृत्वाखाली तो लढा देण्यात आला, तो अभूतपूर्व होता. आज जो इंग्रजांनी शौर्यस्तंभ उभा केला आणि त्याच्या परिसरातली जागा ज्या माणसाने हडप केली त्याच्या विरोधात लढून पुन्हा एकदा या समाजाला न्याय देण्याचं काम महार बटालियनचे हे सगळे आजी माजी सैनिक मोठ्या प्रमाणात संघर्ष करीत आहेत. त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. मी आदरणीय परत किल्लारे साहेब किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण आपल्या संस्थेच्या वतीनं सागर सेंटर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या मुख्यालयाच्या केंद्रस्थानी स्मारक व्हावं.
त्यासाठी प्रयत्न करत आहेत. तो स्मारकाचा लढा कुठपर्यंत आला आणि ही कल्पना आपल्या डोक्यात कशी आली, त्या संदर्भात बोललं तर बरं होईल.
नक्कीच सर, आपण खूप म्हणजे एक आत्मीयतेचा प्रश्न विचारलेला आहे. मी याच्या पहिलेच बिलकुल क्लिअर केलेलं आहे की बाबासाहेबांनी महारेजिमेंटची स्थापना भीमा कोरेगावच्या रणसंग्रामावरून केली, कारण हे जे युद्ध जे झालं तेव्हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी होती आणि इंग्रजांचं राज्य भारतावरती होतं. इंग्रजांना भले त्यांची सत्ता हवी होती, परंतु आमचे जे पूर्वज आहे, जे 500 महार होते, त्यांना या महार समाजावरती, बहुजन समाजावरती जो काही अन्याय अत्याचार पेशवाईद्वारे होत होता आणि त्यांना एक समाजामध्ये एक समानता हवी होती, त्यांना त्याचे सामाजिक, धार्मिक, राजकीय अधिकार पूर्ण हवे होते, त्यांना ते मिळत नव्हते. म्हणून त्यांनी इंग्रजासोबत जरी त्यांना मोका मिळाला, परंतु हे एक युद्ध समानतेविरुद्ध झालं होतं आणि ती प्रेरणा घेऊन बाबासाहेबांनी महारेजिमेंटची स्थापना केली. म्हणून बाबासाहेबाचा जो पुतळा आहे हा महार रेजिमेंट सेंटर सागर मुख्यालयामध्ये हा नक्कीच झाला पाहिजे. आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहे सुभेदार वसंत म्हस्के साहेब आहे, त्यांच्यासोबत महेंद्र गवई साहेब आहेत, मुंबईमध्ये असतात. आणि आमच्या संघटनेद्वारे याचा हा खूप मोठा प्रयत्न आहे. आम्ही आमच्या संघटनेद्वारे बरेचसे राजकीय लीडर आहेत, त्यानंतर आमच्या महार रेजिमेंटचे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांना आम्ही निवेदनं दिलेली आहेत. परत आमचा हा लढा हा सुरूच असणार आहे. आतापर्यंत महार रेजिमेंटमध्ये बाबासाहेबाचा फक्त म्युझियममध्ये महार रेजिमेंट सेंटर सागर मुख्यालयामध्ये हा एक अर्धपुतळा बसवलेला आहे. परंतु आम्ही महार रेजिमेंटच्या अधिकाऱ्याचे त्यांचे उपकार मानतो. देर आहे दुरुस्त आहे, लेकिन आम्हाला मी मराठीमध्ये सांगतो की आम्हाला बाबासाहेबांचा लहान पुतळा हा कतई मान्य नाही. आम्ही बाबासाहेबांचा बिलकुल भव्य दिव्य पुतळा असा मोठा व्हायला पाहिजे, जेणेकरून तिथं येणारे जे जवान आहे, जे रिक्रूट आहे, तिथं ट्रेनिंग करतील आणि बाबासाहेबांचा आदर्श घेतील आणि रिटायर झाल्यानंतर जाताना बाबासाहेबांचा आदर्शाने ते रिटायर होतील आणि जे सैनिक आहे, समाज आहे, त्यांना कळेल की बाबासाहेबांची ही जी रेजिमेंट आहे याची मुख्य संकल्पना ही भीमा कोरेगावचा स्तंभ होता आणि त्याच्यावर स्थापन झालेली आहे. तुम्ही आमच्या टोपीवर पाहू शकता की आमच्या रेजिमेंटने हा भीमा कोरेगावचा स्तंभ आहे, हा टोपीवर आम्ही वापरलेला आहे आणि आजपर्यंतही वापरतो आहे. मला जास्त खोलामध्ये जायचं नाही, परंतु आम्ही राजकीय व्यवस्था, आमचे जे केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, यांच्यातर्फे आम्ही आमच्या संघटनेतर्फे विनंती करतो की बाबासाहेबांचा पुतळा हा लवकरात लवकर व्हावा अशी संघटनेतर्फे विनंती आहे.
ज्या ज्या महार बटालियनचं स्थापनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून झाली आणि त्याच्या सेंटरला बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणं अत्यंत अगत्याचं आहे. त्यासाठी या महार बटालियनच्या सर्वच शूर सैनिकांच्या पाठीशी संपूर्ण समाजाने उभं राहावं अशी मी संपूर्ण समाजाला विनंती करतो. ज्या भारत पाक युद्धात 1971च्या युद्धात ज्यांनी प्रत्यक्ष भाग घेऊन देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचं काम केलं असे ज्येष्ठ सैनिक आदरणीय वसंतराव म्हस्के साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या शूरवीराने या देशाचं रक्षण केलेलं आहे. अशा शूरवीरांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी ही सगळीच महार बटालियनचे शूर सैनिक उपस्थित झालेले आहेत. आदरणीय खिलारी साहेब, बोला.
मी परत सांगतो की आमचे जे युद्धवीर आहेत आणि मुख्य मार्गदर्शक आहे, 1984 पासून हा लढा देत आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा हा महाराष्ट्र सेंटर मुख्यालयामध्ये व्हावा यांची मुख्य संकल्पना यांच्या डोक्यातून आलेली आहे. आणि खरोखर मी त्यांना म्हणजे आमचे प्रेरणास्थान मानतो. आणि महारेजिमेंटचं संघटन त्यांच्यासोबत सोरडे साहेबसुद्धा होते, आज आमच्यामध्ये नाही ते तब्येतीने ते आले नाही आहेत, परंतु मी खरोखर जे सातारा आहे, सांगली आहे, या सगळ्या संघटनांनी, परत आमच्याकडे अमरावती आहे, यांनी खूप मोठ्या संघटना उभ्या केल्या आणि आम्ही ह्या सर्व संघटना मार्फतीने आम्ही महाराष्ट्र सेंटर सागर आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, केंद्र सरकारचे आमचे जे काही मान्यवर असतील, पंतप्रधान मोदी साहेब असतील, रक्षामंत्री असतील, आमची विनंती आहे की बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारक हे महाराष्ट्र सेंटर मुख्यालयामध्ये लवकरात लवकर व्हावं. जय भीम, जय भारत.
सर, आपण देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी प्राणाची बाजी लावून लढलेले लोक आहात.
जी.
समाजामध्ये, भारत देशामध्ये, महाराष्ट्र, विशेष करून महाराष्ट्र राज्यामध्ये बौद्ध आणि मागासवर्गीय जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत. आपण सैनिक म्हणून एका बाजूला तुम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी जीवाची बाजी लावून बॉर्डरवरती लढत असतात आणि त्याच बाजूला तुमच्या समाजातली तुमचे बायकापोर ज्या समाजात राहतात त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो आहे. त्या संदर्भात आपलं मत काय?
मी हुसप्पा घटकांबळे, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य या राज्यस्तरीय संघटनेचा राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आपण विचारलेलं समर्पक उत्तर असं आहे आपल्या प्रश्नाचं, देशामध्ये किंबहुना आता सध्या जी लोकशाही आणि संविधान जे धोक्यात आहे त्याविरुद्ध ज्या वेगवेगळ्या संघटना काम करत आहेत त्या संघटनेच्या सोबत समन्वय साधून आम्ही महार रेजिमेंटचे माजी सैनिक दुहेरी भूमिकेतून, एक तर आम्ही माजी सैनिक आहोत, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज घडवण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत आणि अन्याय अत्याचाराला लढा देण्यासाठी आम्ही प्रत्येक स्तरावरती समाजासोबत प्रत्येक आंदोलनात BT ॲक्टच्या विरोधात बोधगया मुक्ती आंदोलन असू दे किंवा आरक्षणाचा मुद्दा असू दे किंवा SC ST वर्गीकरणाचा मुद्दा असू दे, त्या सर्व मुद्द्यामध्ये आम्ही सक्रिय समाजासोबत आहोत आणि राहणार आहोत. आज देशामधली जी अराजक परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा अभ्यास करून, आढावा करून आमच्यातले सगळे जे माजी सैनिक आहेत ते उच्च विद्याभूषित आहेत आणि त्या प्रश्नावर सुद्धा आम्ही काम करत आहोत. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सर, आपण मला वेळ दिल्याबद्दल. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम करतो, इथे थांबतो. जय भीम.
त्यांना बोलूच नका, त्यांना ते चुकीचं करता बोलू नका त्यांना.